नमस्कार, मी पंजाब डख. राज्यात पोळ्याला म्हणजे बावीस तारखेला राज्यात सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर एकवीस तारखेपासूनच राज्यात सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे जळगाव जिल्हा झालं, नंदुरबार जिल्हा झालं, धुळे जिल्हा झालं, नाशिक जिल्हा झालं, कळवण तालुका, त्याच्यानंतर येवला, रावेर या सगळीकडं सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे आज म्हणजे रात्रीच्याला खूप ठिकाणी जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता पाहू शकता हे वर्ध्याकडून बुट्टीबोरीकडे जात आहे, इकडे देखील विजेच्या कडकडासह जोरदार पाऊस सुरू झाला आहे आणि इकडे देखील आज आणखीन मध्ये जवळपास तेवीस तारखेपर्यंत पूर्व विदर्भात जोरात पाऊस पडणार आहे. सध्या मी पूर्व विदर्भात आहे म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो. तर या ठिकाणी परत सांगू इच्छितो की त्याच्यानंतर कोपरगाव तालुका, त्याच्यानंतर वैजापूर, सिल्लोड, कन्नडचा काही भाग, कन्नडचा भाग काही, त्याच्यानंतर जळगाव जामोद घाटाच्या खाली त्या भागामध्ये आज तुमच्या इकडे चांगला दमदार पाणी पडणार आहे. वड्या नाल्याला देखील पाऊस येणार, पाणी येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर नाशिकला देखील खूप पाऊस पडणार आहे, त्याच्यानंतर संगमनेर, त्याच्यानंतर कोकणपट्टीला देखील पाऊस पडणार आहे, मुंबईला देखील पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण राज्यातल्या आता परत सांगू इच्छितो की आता मराठवाड्याकडे वळू. मराठवाड्यामध्ये सांगायचं झालं तर सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, बावीस तारखेपर्यंत दररोज मराठवाड्यातल्या म्हणजे सात जिल्ह्यामध्ये लातूर जिल्हा झालं, परभणी जिल्हा झालं, हिंगोली जिल्हा झालं, नांदेड जिल्हा झालं, जालना जिल्हा झालं, त्याच्यानंतर संभाजीनगर, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा या भागामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे. म्हणून दररोज जिल्ह्याचे वेगळ्या म्हणजे दररोज मराठवाड्यातला वेगवेगळा जिल्हा धरणार आहे आणि खूप जोराचा असा पाऊस पडणार आहे, म्हणून मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा आनंद.